महाराष्ट्रात मतदार याद्यांवरून घोळ असताना साताऱ्यातील म्हसवड नगरपालिकेमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप हा शरद पवार पक्षाचे नेते अभय जगताप यांनी केलाय. म्हसवड नगरपालिकेमध्ये मतदार याद्यांबाबतच्या हरकती त्यांनी दाखल केलेल्या होत्या. याचवेळी एकच नाव 3 वेळा मतदार यादीमध्ये येत असल्यामुळे त्यांनी या मतदार यादीवरती आक्षेप व्यक्त केलाय. म्हसवड महानगरपालिकेमध्ये 460 लोकांचं मतदान 2 ते 3 वेळा एकाच यादीमध्ये दिसून येतं. या मतदार याद्या दुरुस्त करा, अन्यथा उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात असल्याचा इशारा हा शरद पवार पक्षाचे नेते अभय जगताप यांनी दिलाय.
सगळ्यात महत्त्वाची हरकत अशी आहे की म्हसवड नगरपालिकेमध्ये 460 लोकांचं मतदान दुबार आणि तिबार पद्धतीनं 943 वेळा नोंदवलं गेलं आहे. म्हणजे 460 लोक 2 वेळा किंवा 3 वेळा मतदान करणार आहेत. जर 943 मतदान म्हटलं तर जवळपास 10 प्रभागात प्रत्येक प्रभागात 100-100 ॲव्हरेज हे मतदानाचा हा फरक आहे.